नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. My name is Bharat Sena. मित्रांनो नमस्कार, राम राम, सत श्री अकाल, आदाब, जय शिवराय, जय भीम. मित्रांनो, आपल्या आज आपण बनवणार आहोत अनुदान S B I R D योजनेसंदर्भात संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. ठीक आहे, तर संपूर्ण व्हिडिओ बघा. मी S B I R डीबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. भारत सरकारने S B I R D ही नवीन योजना काढलेली आहे. या S B I R D योजनेअंतर्गत तुम्हाला अकरा हजार रुपये मिळणार आहे आणि तुम्हाला सगळ्यात शेवटून असं मी पटवून देणार आहे की वीस हजार रुपयाचा फायदा तुमचा या योजनेअंतर्गत होणार आहे. ठीक आहे, ठीक आहे. तर हे बघा, संपूर्ण व्हिडिओ बघा शेवटपर्यंत, तरच तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल. आणि सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करून घे, जेणेकरून एकही गव्हर्नमेंट स्कीम आणि एकही सरकारी स्कीम आणि योजना तुमच्यापासून वंचित नाही राहिल्या पाहिजे. ठीक आहे, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर हे बघा, विषय असा आहे मित्रांनो की एस बी आयनं S B I R D नावाची नवीन योजना काढलेली आहे. ही योजना अशी आहे, तुम्हाला सर्वप्रथम मी अटी व शर्ती सांगून देतो. अटी अशा आहेत, तुम्ही भारताचे रहिवासी पाहिजे, तुमचे एस बी आयमध्ये अकाउंट पाहिजे आणि तुमचा Aadhaar card, passport, PAN card पाहिजे, पासपोर्ट फोटो पाहिजे, तुमचा पत्ता पाहिजे. ठीक आहे. आणि याचा उद्देश असा आहे की तुम्हाला संरक्षण प्रदान करणं आणि तुमचा आर्थिक संरक्षण करणं आणि आर्थिक विकास करणं. तर याचा असा विषय आहे मित्रांनो की तुम्हाला बँकेला पैसे गुंतवावे लागणार आहेत. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला पाच वर्ष बँकेला प्रत्येक महिन्याला कमीत कमी हजार रुपये जमा करावे लागणार आहे. ठीक आहे, कमीत कमी हजार रुपये जमा करावे लागणार आहे. असे तुम्ही पाच वर्ष जमा केले, प्रत्येक महिन्याला हजार, प्रत्येक महिन्याला हजार, तर पाच वर्षामध्ये तुमचे जवळजवळ अंदाजे पन्नास हजार या ठिकाणी होऊन जातील. काय म्हटलं, पाच वर्षात अंदाजे पन्नास हजार होऊन जातील. ठीक आहे, त्या ठिकाणी दर महिन्याला जर हजार हजार केले तर. तर मित्रांनो या ठिकाणी बँक मग पाच वर्षानंतर काय माहीत आहे काय, पाच वर्षानंतर तुम्हाला डायरेक्ट पण साठ सत्तर हजार रुपये या ठिकाणी भेटतील. म्हणजे हा पहा, तुम्ही दर महिन्याला हजार रुपये त्या ठिकाणी गुंतवायचे आहेत, त्यानंतर बँकेकडून तुम्हाला पाच वर्षानंतर सत्तर हजार मिळतील. म्हणजे तसा जर तुम्ही हिशोब केला तर तुम्हाला पन्नास हजारच्या आसपासच तुमची रक्कम जमा होते, परंतु वीस हजार तुम्हाला शासनाकडून परत मिळते. पण त्यासाठी तुम्हाला आजपासूनच पाच वर्षासाठी हजार हजार रक्कम गुंतवायची आहे. तर मित्रांनो, हे सर्व माहिती अटी शर्ती तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा बघू शकता आणि ते वाचून घेऊ शकता. डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणजे काय, मोर नावाचा ऑप्शन आहे खाली व्हिडिओच्या खाली, त्यावर दाबलं की सर्व वाचून घ्या. ठीक आहे. आणि मी याच्या आधी अगोदर अनेक सरकारी योजना बनवलेल्या आहे, शिलाई मशीनची योजना बनवलेली आहे, एक घरकुल योजना बनवलेली आहे, एक प्रधानमंत्री मुद्रा योजना संदर्भात बनवलेली आहे, आता आयुष्यमान भारत सं संदर्भात सुद्धा बनवणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही ते व्हिडिओ बघून घ्या, जेणेकरून तुमची एकही स्कीम हे स्किप नाही झाली पाहिजे, एकही स्कीम वंचित नाही झाल्या पाहिजे, सर्व गव्हर्नमेंट स्कीमचा तुम्हाला फायदा झाला पाहिजे. म्हणून माझे इतरसुद्धा व्हिडिओ तुम्ही बघून घ्या मित्रांनो, आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून अशाच प्रकारच्या गव्हर्नमेंटच्या स्कीम तुम्हाला भेटत राहतील. आणि व्हिडिओला एक लाईक करा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, ठीक आहे, जेणेकरून तुमच्या इतर मित्रांनासुद्धा S B I R D या योजनेअंतर्गत फायदा झाला पाहिजे. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या गव्हर्नमेंट स्कीमसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन स्कीमसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.